जत पंचायत समितीमधील ग्रामपंचायत अधिकारी अरुण शिंदे, संजय शिंदे व शंकर डोंबाळे यांचा ग्रामसेवक युनियनच्या वतीने सत्कार. पंचायत समिती व जत अंतर्गत ग्रामपंचायत उटगी गावचे ग्रामपंचायत अधिकारी श्री अरुण शिंदे, मोकाशवाडी गावचे संजय शिंदे व बुधगाव मिरज येथील मूळचे जत तालुक्यातील शंकर डोंबाळे अण्णासाहेब यांचा सेवानिवृत्ती सत्कार कार्यक्रम जत पंचायत समितीमध्ये जत येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी जत पंचायत समिती जतचे सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी सेवानिवृत्त ग्रामपंचायत अधिकारी यांचा सत्कार करून आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, ग्रामीण भागातील गावचा विकासाचा कणा म्हणून ग्रामपंचायत अधिकारी यांना पाहिले जाते. कामकाज करीत असताना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. यातून या ग्रामपंचायत अधिकारी यांनी खरोखरच चांगल्या पद्धतीने कामकाज केले आहे. त्यांचे उर्वरित आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि आरोग्यदायी जावो आदी मनोगत व्यक्त केले. यावेळी जत पंचायत समितीच्या वतीने विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, युवराज मंडले तसेच ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे जिल्हाध्यक्ष प्रवीण देसाई तसेच जिल्हा प्रतिनिधी यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम दरम्यान अरुण शिंदे यांचे भाऊ प्राध्यापक डॉक्टर उत्तमराव शिंदे, प्राध्यापक मधुकर शिंदे, जत तालुका ग्रामपंचायत अधिकारी श्री दत्तात्रय साळे, दादासाहेब चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त करून उर्वरित आयुष्य सुखी समाधानी जावो या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन आर डी कांबळे यांनी केले. यावेळी जत युनियनचे तालुका अध्यक्ष श्री अगतराव काळे अण्णासाहेब यांनी कार्यक्रम उपस्थित सर्वांचे आभार मानले व सत्कारमूर्ती यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विस्ताराधिकारी श्री तुळशीराम संकपाळ, पवनकुमार खराबे, कक्षाधिकारी सुषमाताई मदने, अधीक्षक सचिन चव्हाण, कनिष्ठ लेखाधिकारी अविनाश कांबळे, संजय कोकरे, संतोष गरुड, युनियनचे तालुका सचिव राजेश ननवरे, उपाध्यक्ष दिलीप शिंगे, चंद्रप्रभा तिटकारे, कोषाध्यक्ष कादर नदाफ, जिल्हा काउन्सिलर हुसेन पाटील, पैगंबर नदाफ, सुरेश खोत, सावळाकरे, दत्तात्रय लेंडवे, साहिला मनेरी, पुष्पा गोडे, सुनीता सातपुते, लता केंगार, मनीषा अंबवणे, बापूसाहेब खरमाटे, दादासाहेब चव्हाण, संगप्पा बसरगी, महादेव शिलेदार, शिवाजी जाधव, सुदर्शन कांबळे, सुदर्शन जाधव, प्रसाद कुमार, कपिल वलकले, विलास भोसले, अशोक बिराजदार, प्रकाश चौगुले, शंकर जानकर, दत्ता माने, ग्रामपंचायत अधिकारी पुजारी जावीर सन्नक्के, इरकर, म्हेत्रे, भंडेवाड, कोळी यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येने ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासह पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.